तर आजच्या दिवसाची सुरुवात मी तुम्हाला एक चांगल्या विचाराने सांगते. दगडासारखी कठीण परिस्थितीवरती घाव घालण्याची जिद्द असली की मूर्तीसारखी सुंदरता आयुष्याला लागते. या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणारच आहे. चला तर. पिल्लूंसाठी बनवून घेतलेली मी आहे पोहे आणि नाचणीची पेज, आणि इकडे बनत आहे मिस्टरांसाठी चहा. आणि इकडे यांची दोघींची कशी रडारडी चालू आहे बघा आता. हा, ह्या शांत शांत म्हणणाऱ्या आमच्या कन्या कशा रडायला येतो? हा, का रडायला येतोय? काय होतंय? काय टाइम झालाय? मी इकडं आवरतीये तोपर्यंत ह्या दोघींचे अशा प्रकारचं खेळणं चालू असतं सारखं काही ना काहीतरी. काय करते बाळा? खेळताय तुम्ही दोघी? हां, झाला माझं आवरलं, माझं आवरलं की मग आता आपण शंभो करायचा, खाऊ खायचा. कोण करणार आहे आंघोळ? आंघोळ केल्याने काय होतं ग? शरीर स्वच्छ होतं ना? हां, फ्रेश वाटतं. ओ, बऱ्याच वेळा काय होतं, श्रीषा आणि प्रिशासाठी ज्यावेळेस भाजीपाला आणला जातो किंवा फळं आणली जातात त्यावेळेस ती मी मिठाच्या पाण्यामध्येच भिजत घालून ठेवते एक, मग ते व्यवस्थित धुवून मग फ्रीजला ठेवते पुसून, त्यामुळं मग ते बरे पडतात मला वापरण्यासाठी. आता इथे मी एक पातेलं घेतले, पातेल्यामध्ये मी एक चमचा मीठ टाकून देईल. मीठ टाकून झालं की त्याच्यामध्ये मी ॲपल मीठ व्यवस्थित विरघळून घेत घेत गेलं की त्याच्यामध्ये ॲपल, नंतर गाजर डीप करून ठेवेल, बुडवून ठेवेल आणि नंतर मग ते एक साधारण वीस ते तीस मिनिटासाठी आपण तसंच ठेवून रेस्ट करून द्यायचं, जेणेकरून काही जे काही बाहेरनं धूळ वगैरे असते किंवा इन केस काही पेस्टिसाईड वगैरे असतात तर त्यांचा काही जो काही इफेक्ट असतो तो बऱ्यापैकी कमी होतो. आणि बाळांना देण्यासाठी ही पद्धत सेफ पण आहे. तसे जनरली पण आपण आपल्या घरामध्ये पण अशा प्रकारे वापरू शकतो. का गं बाबा श्रीषा, तुला ॲपल खायचंय? बरं बरं ठीक आहे. आता मी हे रेस्ट करायला ठेवून देते आणि तोपर्यंत बाकीचा हा जो काही भाजीपाला आहे तो मी व्यवस्थित धुवून शिमला मिरची वगैरे कारली वगैरे धुवून ठेवते. बटाटे धुणार नाही आहे, बटाटे बाहेरच ठेवते मी, ते फ्रीजमध्ये ठेवत नाहीत कधीच. आणि शेवगा पण धुवून ठेवेल. त्यानंतर ही जी केळी आणलेली आहे ती ही केळी पण मी अशा प्रकारच्या बास्केटमध्ये व्यवस्थित ठेवून. हो हो काय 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 तुला हवंय केळ? केळ हवंय तुला? बरं बरं आणते चल. ह्या भाज्या मी सगळ्या व्यवस्थित धुवून घेतलेल्या आहेत. आता मी या जाळीमध्ये त्यांना ठेवून देईल जेणेकरून त्यांचं पाणी व्यवस्थित निथळून जाईल. आता बऱ्यापैकी यांचं पाणी सुकलेलं आहे, अर्धा तास झालेला आहे, तरी पण मी आता एकदा व्यवस्थित कोरडं करून घेते.
कोण आले? आजीबाई आली काय? आजीबाई आली. अहो, घेऊ त्रिशा, तुला घेऊ? चा चा आता कसं घेऊ मी? ए, कोण आलं का? कोण फोनवर बोलत का तुमच्या?
I hope की आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.